नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण एकादशीचे महत्त्व पाहिले, तर आज आपण एकादशीनंतर येणाऱ्या प्रदोष व्रताचे महत्त्व बघणार आहोत. प्रदोष व्रताचे मुख्य महत्त्व आहे की भगवान शिव आणि देवी पार्वतीला हे समर्पित आहे, जे सर्व प्रकारचे दोष दूर करून सुख, शांती, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण करते. हे व्रत व्यक्तीला आजार आणि मानसिक असंतोष यासारख्या संकटांपासून दिलासा देते. प्रदोष काळात सूर्यास्ताच्या वेळेस भगवान शिव कैलास पर्वतावर नृत्य करतात आणि यावेळेस त्यांची पूजा केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि व्यक्तीला सुखशांती मिळते. हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या व्रताने आजारपण, मानसिक असंतोष आणि मृत्यूची भीती यासारख्या संकटांपासून रक्षण होते. हे एक मंगलकारी व्रत आहे, जे कलियुगात भगवान शिवाची कृपा प्रदान करते. जे निसंतान दंपती आहे, म्हणजे ज्यांना मूलबाळ होत नाही, त्यांनी हे व्रत केल्यास संतान प्राप्ती होते. प्रदोष म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस, सूर्यास्त होण्यापूर्वी 45 मिनिटं आणि नंतर 45 मिनिटं असा हा येणारा काळ होय. प्रदोष व्रतामध्ये सकाळपासून उपवास करून सायंकाळच्या प्रदोष काळात भगवान शिव आणि पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी लागते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.